नमस्कार मैत्रिणींनो, आज नवरात्रीचा नववा दिवस आणि आज उपवासासाठी मी की नाही वरई तांदळाचा पुलाव बनवते. खूप मस्त लागतो, पचायला खूप सोपा आणि बनवायला देखील सोपा आहे. तर हा पुलाव बनवण्यासाठी मी अगोदर दोन टेबलस्पून तूप टाकले, नंतर हिरवी मिरची, जिरं, कढीपत्ता आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकले, शेंगदाणे देखील टाकून घेतले आणि याला मस्त परतवून घेतले. चिरून घेतलेला बटाटा आणि स्वच्छ धुवून घेतलेले वरईचे तांदूळ याच्यामध्ये टाकून दिलेत मी. आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला शिजण्याइतपत पाणी टाकायचं आहे. जर तुम्हाला भात थोडासा ओलसर हवा असेल तर जास्त पाणी टाकायचं आणि एकदम सुक्का पाहिजे असेल ना तर कमी पाणी टाकायचं. तर इथं मी थोडंसं जास्त पाणी टाकते कारण भात मला ना थोडासा ओलसर हवा आहे. जर एकदमच हा पुलाव कोरडा झाला तर खाताना घशात अटकतो, त्याकरता थोडासा ओलसर पुलाव आपल्याला ठेवायचा आहे. तर एकदम पाच मिनिटातच अतिशय छान असा पुलाव झालेला आहे रेडी. खूप टेस्टी लागतो. तर माझ्या या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. याच्यावरती थोडीशी कोथिंबीर ॲड करून घ्यायची, जर तुमच्याकडे उपवासाला चालत असेल तरच, अन्यथा याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे काही घालू नका, असंच खाल्ला तरी देखील चालेल. चिरलेली कोथिंबीर आणि डाळिंब टाकायचं. एकदा नक्की ट्राय करा, डाळिंब टाकून हा भात खा, अतिशय सुंदर हा भात लागतो. तर इथं तयार झालेला आहे उपवासाचा पुलाव. नक्की ट्राय करा, आवडला असल्यास लाईक.